नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चातुर्मास खूप जवळ आलेला आहे आणि आपण चातुर्मासामध्ये व्रत वैकल्य करतो आणि तुळशीची खूप विविध प्रकारच्या सेवा करतो. तर आज आपण तुळशीचे बरंच काही महत्त्व समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशीचे तंतोतंत माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुळस ही परमपवित्र आणि त्या वृक्षाला एवढं स्थान कसं आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पद्मपुराणामध्ये उत्तराखंडात तुळशीचे महात्म्य भगवान शंकरांनी स्वतःच्या मुखाने नारदांना सांगितले आहे. ते अत्यंत श्रेष्ठ असून तुळशी आणि तिचा सेवा यांचे महत्त्व सांगितले आहे. त्यांनी सांगितले की जो मनुष्य तुळशीची सेवा करतो तो खऱ्या अर्थाने भाग्यवान असतो. तुळशीची पानं, फुलं, फळ, मूळ, शाखा इतकंच काय तर तुळशीची मातीसुद्धा सर्व काही पावन आहे. तुळशीचे महत्त्व सांगत असताना आम्हाला अनेक प्रकारातून शंकर भगवान महत्त्व सांगतात. ज्यांच्या गळ्यात तुळशीची माळ आहे किंवा जो माळ धारण करतो तो सदैव वैकुंठाचा अधिपती होतो. त्याची पाप प्रवृत्त हळूहळू कमी होते. पूर्वजन्मसंस्कार असल्या कारणामुळे कमी व्हायला थोडा वेळ लागतो. एखाद्याला मृत्यू आल्यास त्यावेळेला तुळशीची माळ त्याच्या गळ्यामध्ये असेल किंवा तुळशीच्या काष्टात त्याचं दहन झाले किंवा त्याचा अंतिम संस्काराच्या वेळेला तुळशीची एखादी जरी काडी त्याच्या शरीराबरोबर दहन करताना ठेवली गेली तरीही तो पापमुक्त होतो. तुलसी काष्टासह दहन होणाऱ्या व्यक्तीला पुनर्जन्म नाही, शंकर भगवान सांगतात. भगवंतासाठी अन्न शिजवताना शिजवीत असताना जर तुळशीच्या काठावरती अन्न शिजवून जर देवाला आपण नैवेद्य केला तो नैवेद्य भगवंत सरळ स्वीकार करतात. त्यासाठी पर्यायी आहे आपण आपल्या घरामध्ये कधीतरी चुलीवरची स्वयंपाक करावा आणि त्या चुलीत किंवा कोळशाच्या मध्ये एक काष्ट ठेवून नैवेद्य करावा, तो सुद्धा भगवंताला अत्यंत प्रिय आहे. भगवंताच्या अन्नामध्ये तुळशी कोणत्याही प्रकारे ठेवून नंतर नैवेद्य दाखवतात, तो भगवंत स्वीकार करतात. आणि त्यासाठीच आपल्याकडे एक पद्धत आहे, नैवेद्य दाखवत असताना नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवावे, तसेच तुळशीपत्र हातामध्ये घेऊन मग पाणी फिरवावे, ते तुळशीपत्र परमेश्वराला अर्पण करावे, तो नैवेद्य भगवंताला अर्पण होतो. अन्न शिजवताना अन्नामध्ये तुळशीपत्र टाकलं तर सर्व प्रकारचे दोष दूर होतात.
तुळशी भगवंताला अनेक प्रकारातून प्रिय आहे. असे म्हणतात की तुळशीला एक स्वतःचा सुगंध असतो, तोच सुगंधही भगवंताच्या शरीराला असतो. त्यांनी कृष्ण अवतार धारण केला त्यावेळेला हाच सुगंध त्यांना होता. तुळशीच्या फुलाचा जो नीलवर्ण आहे तसाच भगवंताच्या शरीराच्या अंगकांतीचा होता. याचप्रमाणे श्रीमद भागवत ग्रंथात मिळते. याचं प्रमाण श्रीमद भागवत ग्रंथात मिळतं. तसेच तुळशीचा सुगंध भगवंताच्या शरीराला असतो. तो साधक ज्या वेळेला समाधीच्या द्वारा किंवा आत्मा अध्यात्माच्या द्वारा आपण अधिक तरल होतो त्यावेळेला तो सुगंध आपल्याला अनुभवता येतो. हरिचंदन म्हणजे नेमकं काय? तर भगवंताला गंध उगाळत असताना चंदनाच्या जोडीने तुळशीचं काष्टही उगाळावं आणि त्याचे चंदन तयार होतं, त्याला हरिचंदन असं म्हणतात. हे भगवंताला अत्यंत प्रिय आहे. सर्वांगांचे हरिचंदनम. तुळशीच्या मुळाशी असलेली माती जे कोणी अंगाला लावतात आणि स्नान करतात त्यांना तीर्थस्थानाचे फळ प्राप्त होते. आपण सहस आपण जर सहस्त्रनाम म्हणत भगवंताला तुळशी वाहिली तर त्यांच्या पुण्याची गणना कोणालाही करता येणार नाही. संपूर्ण सहस्त्रनाम म्हणजे इतका वेळ नसेल किंवा आपल्याकडे तुळशी उपलब्ध नसेल तर संध्येतील प्रथम चोवीस नावं जी आहेत या चोवीस नावांनी जरी भगवंताला तुळशी वाहिली तरी अत्यंत प्रिय असते. तेवढेही उपलब्ध नसेल तर केवळ दशावताराची नावं घेऊन भगवंताला तुळशी व्हावी आणि तेही शक्य नसेल तर एक तुळशीचे पान हातामध्ये घेऊन आपल्या गुरुमंत्राचा पूर्णपणे मनोमन जप करून तुळशीचे पान जर भगवंतावर किंवा गुरुपादुकावर वाहिले तर ते भगवंताला अत्यंत प्रिय आहे. केवळ तुळशी अर्चनानेच अमरीश ऋषींनी भगवंताला कायमचा प्राप्त केला होता, असा भगवंता भागवतामध्ये दाखल दिलेला आहे. ज्या ठिकाणी तुळशीचा बागीचा आहे त्या ठिकाणी बसून जर आपण गुरुमंत्राचा जप केला, गायत्रीचा जप केला किंवा विष्णुसहस्त्रनामाचा पाठ केला तर अनेक प्रकारची संकटे तात्काळ दूर होतात. जी व्यक्ती भगवान शिवाच्या मंदिरामध्ये पिंडीच्या समोर बसून सहस्त्रनाम नामाचा पाठ करतो तो दुःखमुक्त होतो.
त्याचबरोबर जे कोणी शंकराच्या मंदिरामध्ये तुळशीचे झाड लावतात त्याच्याबद्दल तर भगवान शंकर म्हणतात, ते मला इतके प्रिय आहेत की त्या तुळशीला येणाऱ्या पानाच्या इतक्या संख्येने तो मनुष्य वैकुंठामध्ये निवास करतो, असे अभिवाचन भगवंतांनी दिलेले आहे. अनेक प्रकारची पातके नष्ट करण्याचं सामर्थ्य हे तुळशीमध्ये आहे. म्हणून पूर्वीच्या काळी जर रोज तुळशीची सेवा केली जायची, दारापुढे तुळशी वृंदावन असायचे. तुळशीला रोज संध्याकाळी दिवा लावल्या, उदबत्ती आणि प्रदक्षिणा करत असताना जर आपण तुळशीला एखादी गोष्ट सांगितली आणि एखादं संकट सांगितलं तर तिच्या कृपेने ते संकट लवकरात लवकर दूर होत असत. अनुभव सर्वांना येतो. भगवान शंकर सांगतात, पृथ्वीवरती तुळशीसारखं दिव्य अशी कोणतीही गोष्ट नाही. आता आपण फ्लॅट संस्कृतीत राहतो, त्यावेळेला आपल्याला तुळशी वृंदावन आधी ठेवणं अवघड जातं. त्याऐवजी आपण जर आपल्या घरा एक कुंडीमध्ये तुळशी लावली आणि नित्यनियमाने सेवा केली तरीही आपल्याला पुण्य प्राप्त होतं. तुळशीचीही पानं, फुलं म्हणजेच त्याचबरोबर माती सर्व काही पुण्यकारक आहे. रोज तुळशीला स्पर्श करून नमस्कार करून जर तीर्थ घेतलं तर अपमृत्यू टळतो. आपण पूर्वजांना पिंडदान करत असताना जर त्याच्या पिंडामध्ये तुळशीचं पान टाकलं किंवा पिंडाचा भात शिजवत असताना सुद्धा त्या तुळशी टाकून तुळशीसह तो भात शिजवून त्यांची पिंड केली तर नरकात गेलेले परतसुद्धा तृप्त होतात, हे भगवान शंकरांनी वचन दिलेलं आहे. तुळशीच्या मुळामध्ये ब्रह्मदेव आहे, तुळशीच्या पानाच्या मध्ये भगवान जनार्दन आहे, तर तुळशीच्या मंजिरीमध्ये भगवान शंकर निवास करतात. जो दुर्दैवाने अत्यंत दरिद्री आहे किंवा कर्जामध्ये आहे किंवा पिढ्यानपिढ्या दुःखयुक्त आहे, अशा व्यक्तीने तुळशीची सेवा अवश्यमेव करावी. श्रावणामध्ये जो कोणी तुळशीचे झाड लावतो त्याला अनेक प्रकारच्या दोषातून मुक्तता मिळते. तुळशी भगवान श्रीकृष्णाची प्र प्रीत आहे, प्रीत प्राप्त करून देणारी असून अनेक प्रकारच्या दोषातून मुक्त करणारी आहे व ती श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. आपल्या घरी जर शाळीग्राम असेल आणि त्या शाळीग्रामाची नित्य तुळशी अर्चना सेवा होत असेल तर अशा व्यक्तींचे भाग्य भगवान शंकर स्वतः सांगतात की मी ही वर्णन करू शकणार नाही. काशीमध्ये दानधर्म केला तर, गंगेमध्ये स्नान केलं तर जे पुण्य मिळतं त्याच्या शंभरपट पूर्ण पूर्ण केवळ शाळीग्राम सेवेवरती प्राप्त होतं. असं साधं सरळ सोपं आपल्या पूर्वजांनी शास्त्र सांगून ठेवलेलं आहे. विज्ञानाची जरी आपण कास धरणं आवश्यक असेल असले तरीही या साध्या साध्या गोष्टीसुद्धा आपण लक्षात ठेवाव्यात आणि आचरण करावं.
प्रयत्न करून पहा, एका वर्षाच्या अंतरामध्ये आपल्याला स्वतःमध्ये झालेला बदल, आपल्या भाग्यात झालेला बदल आणि आपल्यामध्ये झालेला बदल निश्चितपणे अनुभवायला येईल. अशा रीतीने हे आपल्याला भगवंताने आपल्यासाठी निर्माण केलेला स्व सर्वात सुंदर असं रहस्य आहे. हे तुळसी रहस्य देवी भगवंत भागवतात, श्रीमद भागवत आणि पद्मपुराणामध्ये यथार्थपणे वर्णन केलेलं आहे. ते मुळातून पाहणे अत्यंत आनंददायी आहे. इतकं छान तुळशीचं वर्णन आपल्याला आपण आता पाहिलेलं आहे. आणि खरंच जर आप मी तर आता ही खूप सेवा करणार आहे तुळशीची. आपण पण करा चातुर्मासामध्ये. आणि हे सगळं समजून उमजून जर आपण जर सेवा केली तर खरंच लाख पटीनं आपल्याला पुण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. याकरिता आपण कुठलीही सेवा करत असाल तर समजून उमजून करायला पाहिजे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.